गेल्या तीन दिवसांपासून बदलापुरात सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांविरोधातल्या कारवाईला आठ दिवसांची स्थगिती देण्यात आली आहे. जिल्हाधिकारी श्रीकांत पांचाळ यांच्याशी चर्चा केल्यानंतर प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. दरम्यान आज शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख संजय जाधव आणि नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांच्या नेतृत्वात एका शिष्टमंडळानं नगराध्यक्षा रुचिता घोरपडे यांची भेट घेत त्यांना निवेदन दिलं. यावेळी शहरात सुरू असलेली कारवाई ही अन्यायकारक असून त्यावर प्रशासनानं तात्काळ सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली. या शिष्टमंडळातल्या सदस्यांनी सातबाराच्या जागेवरील बांधकामं तोडण्यात येऊ नयेत, ती नियमित करण्यासाठी पुरेसा अवधी द्यावा अशी मागणी केली. याबाबतचं निवेदनही नगराध्यक्षा रुचिता घोरपडे यांना देण्यात आलं.
पण आजही सर्वे झाला नाही, सनद झालेली नाही. त्यामुळे या खेड्यांना लागून असलेल्या गुरचरणी असतील किंवा गावठाण असतील, या सगळ्याच्यातच अनलिगल बांधकाम झालेली आहे, नाकारता येत नाही. पण आपण शासनाने दोन हजार अकराचा जो नियम दिलेला आहे आपल्याला की दोन हजार अकराच्या आधीची कामं नियमित करण्यात यावी आणि त्यांना संरक्षण देण्यात यावं, असा जर कायदा असतानाही ही बांधकामं आज तुटली जात आहेत आणि काही लोक रस्त्यावर येत आहेत. अतिशय भयानक परिस्थिती आहे बदलापूरमधली.
ते ऐका मॅडम, नोटिसा दिल्यानंतर त्यांच्याकडनं काय आपल्याला उत्तर प्राप्त होते ते आपण बघून घ्या.
नाही, काम आज थांबवलंच आहे.
ते आपल्या स्तरावर जर समाधानकारक असेल तर ठीक आहे, नाही तर त्याची एक कारवाई दखल असेल तर कारवाई दखल करा, त्याच्यावर काय हरकत नाही, बरोबर ना?
गेले तीन दिवस सुरू असलेल्या या कारवाईत शंभरहून अधिक बांधकामं तोडण्यात आली आहेत. आपली दुकानं तोडल्यामुळे रोजगार हिरावल्याची तक्रारही यावेळी अनेकांनी केली, तर काहींना अश्रू अनावर झाले.
मराठी माणूस कुठं धंद्यामध्ये घुसला, तुम्ही लोक असं करणार तर आम्ही कुठं जावा सोडून जावायचं. मला आता तुम्ही कोटोरा द्या, मी भाषेना भीक मागतो. माझी परिस्थिती अशी झाली आहे, माझ्याकडे काय नाही आता, मी पूर्ण खाली झालोय.
दरम्यान जनतेच्या भावनांचा आदर करून ही कारवाई आठ दिवस थांबवण्यात आल्याची माहिती यावेळी नगराध्यक्षा रुचिता घोरपडे यांनी दिली आहे. प्रशासनासोबत चर्चा करून पुढील कारवाई केली जाईल, सर्वसामान्य गोरगरिबांना त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाईल असं आश्वासनही नगराध्यक्षा रुचिता घोरपडे यांनी दिलंय.
कडून सुद्धा पत्र आलेलं आहे की जे कारवाई तुम्ही करताय तर त्याच्यावर तुम्ही आठ दिवसाची त्यांना मुदत द्या त्यांचं सामान खाली करण्यासाठी. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे जुने आहेत फा पै दो म्हणजे बऱ्याच तीस ते चाळीस वर्ष झाले, वीस वर्ष झालेले असे जे आहेत तर अशांची कागद कागदांची प पूर्तता करून बघा, पा पडताळणी करून बघा आणि मग काय तो निर्णय घ्या, असं सकाळी मुख्याधिकारी आणि आमचं चर्चा झाली आहे. तर आत्ता झालेल्या मिळालेल्या आत्ता मिळालेल्या ह्याच्यानुसार, पत्रकानुसार आणि सकाळी मिळालेल्या पत्रकानुसार आम्ही सविस्तर ह्याच्याबद्दल चर्चा करू आणि मग काय ते डिसिजन घेऊ. तोपर्यंत ह्या तोड मोहिमेला स्थगिती दिलेली आहे.
हायकोर्टाचे जसे आदेश आले त्यानुसार लगेच कारवाईला सुरुवात केली, त्याला आमचा विरोध आहे. नागरिकांचं असं म्हणणं होतं की कमीत कमी आम्हाला एक पंधरा दिवसाचा कालावधी मिळाला पाहिजे होता. आम्हाला तशा नोटिसा प्राप्त झाल्या असत्या तर आमच्या दुकानांमध्ये जे काही सामान होतं, आमचं किमती सामान होतं, कारण प्रत्येकाने कर्ज घेऊन इकडनं तिकडनं पैशाची जमवाजमव करून ते वस्तू आणलेल्या आहेत विकण्यासाठी आणि त्या आज तुम्ही बघितलं की कारवाईच्या दरम्यान त्या सगळ्या वस्तूंचं प्रचंड असं नुकसान त्यांचं झालेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही निवेदन देऊन निवेदनाच्या द्वारे मागणी केली की आता तुम्ही वेळ द्या, जे खरोखरच अधिकृत आहेत त्यांच्यावर काही ठिकाणी असे झाले की नोटिसीमध्ये नावं नाहीत तरीसुद्धा त्यांनासुद्धा त्या बाजूचं तोडले म्हणून तेही तोडून टाकलेले आहे. तर असं सुद्धा अन्याय काही लोकांवर झालेला आहे.
समाधानी राहण्यासाठी जो आठ दिवसाचा कालावधी दिला नक्कीच समाधानी नसेल, कारण आठ दिवसाचा कालावधी हा शॉर्ट पिरियड आहे. इथे जर ऑनलाईन जर प्रक्रिया जर करायची झाली तर मला वाटतं कोणतेही कागदपत्रे दोन ते तीन महिने लागतात. तर दोन ते तीन महिन्यात जर ऑनली ऑनलाईन जी प्रक्रिया जर होत असेल तर आठ दिवसात हे दुकानदार कुठल्या प्र परिस्थितीत ज्या स्वतःच्या प्रॉपर्टीवर आज आपल्या स्वतःच्या मालकी हक्काच्या जागेवर त्यांनी केलेलं बांधकाम जे आठ आठ दहा दहा वर्ष होतं ते आज उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. ही कुठेतरी शासनाची एक चुकीची भूमिका आहे. या भूमिकेला आमचं अजिबात सहमत नसेल, कारण जी शासनाने गाईडलाईन्स दिलेली आहे, ज्या अनलिगल प्रॉपर्टीजवर बांधकाम झालेलं आहे, ज्या गव्हर्नमेंटच्या लँड असतील, ज्या कुठेतरी वादग्रस्त असतील, ज्या तक्रारी असतील, त्या ठिकाणच्या जर ब बांधकामं जर तुम्ही तोडली असती तर गोष्ट वेगळी आहे. पण प्रत्येक badlapur च्या ठिकाणी जो झालेलं बांधकाम आहे त्या प्रत्येक सरसकटकाला जर तुम्ही तोडणार असाल तर हा त्यांच्यावर झालेला अन्याय आहे आणि ते अन्याय आम्ही अजिबात होऊ देणार नाही. आम्ही ते अन्याय शिवसेना टाईल्सनी ते फोडून काढू.
अलीकडेच मुंबई उच्च न्यायालयानं badlapur तील अनधिकृत बांधकामांबाबत पालिका प्रशासनाला आदेश दिले होते. त्यानुसार पालिका प्रशासनानं धडक मोहीम हाती घेत अनधिकृत बांधकामं तोडण्यास सुरुवात केली होती. मात्र बऱ्याच जणांनी आपल्याला नोटीस देण्यात आली नसल्याचा आरोप केलाय. तसंच खासगी सातबाऱ्यावर बांधकामं असतानाही चुकीच्या पद्धतीनं कारवाई केली गेली असं अनेकांचं म्हणणं आहे. तर आपल्या दुकानातलं साहित्य हलवण्यासाठी पुरेसा अवधी दिला नाही अशीही अनेकांची तक्रार आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून पालिका प्रशासन या बांधकामांना दिलासा देणार की आठ दिवसांनंतर पुन्हा ही कारवाई सुरू होणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ekmat news, Badlapur.